शिबिरात आलेले विद्यार्थी आहे, अर्थात तुम्ही शिव्या देत आता देणार पण तुम्ही पाहिलं असेल की तुमच्या गावाकडले, तुमच्या घराकडले मुलं लगेच शिव्या देतात.
नाही. नाही.
बे म्हटलं तर समोरून काय म्हणते? असं काय दचकला. बे म्हटल्यानंतर साल्या म्हणते, म्हणते ना? हे कोणी शिकवते का?
नाही.
एवढंच नाही तर एखादे बॉटल आणते बा, एवढी एवढी बॉटल भेटते गावाकडं.
हा.
कशाचं म्हणते त्याला? Thums, very good. पुन्हा काहीतरी म्हणते ना रे?
स्प्राईट.
राईट. बरं, दुसरी त्या मोठे मोठे माणसं पेते, ते पेल्यावर नागासारखे डोलते म्हणते, असं देशी म्हणते, हा दारू म्हणताय. तर हे हे घेताना कोणी सांगते का तुम्हाला, शिकवते का असं की तुम्ही हा नाही शिकवत ना? का एवढी बॉटल घेतली, अर्धा ग्लास टाकली तर अर्धा ग्लास पाणी टाका लागते, हे कोणी शिकवते का? शिकवते का? नाही शिकवत. बरोबर आहे. कोणाच्या तरी आई बाबांनी शिकवलं असते का? आजी आजोबांनी शिकवलं असते का? दुकानातून खर्रा आणला, तुमच्याकडे खात नाही ना? तुम्ही खाणार का? नक्की नाही खाणार ना? तुमच्या घरचे खातात का? नाही म्हणणाऱ्यांचे फार सुंदर आहे. काही काही लोक खातात, आणतात, आणल्यानंतर काय करतात त्याला? हा? कोणती आई शिकवते का? कोणते बाबा शिकवते का? हे सगळं कुठून येते? हा, कुठून येते? कोणत्या शाळेत शिकवते का? मग हे सगळं अर्ध घेतल्या, अर्धी बॉटल घेतल्यानंतर अर्ध पाणी टाकावं लागते अर्धा ग्लासात, किंवा खरा घेतल्यानंतर घोटावं लागते. हे कोणी शिकवत मग कुठून शिकता तुम्ही?
नाही.
हम्म? सभोवताली तुमच्या परिसरात जसं कोणी करते ते तुम्ही पाहता आणि पाहिल्यानंतर त्यांचं अनुकरण करता, बरोबर आहे? आणि तसं तुम्ही घडत जाता. म्हणून महाराजांनी देखील सांगितलं तुम्हाला की संगतीचा परिणाम, बरोबर आहे? मग तुम्ही कोणाच्या संगतीत जाता आणि संगतीत गेल्यानंतर तुमचा मनाचा निर्धार कसा आहे. वंदनीय महाराज देखील म्हणतात भक्ती करायची आहे, कशी करायची? अरे भक्ती भक्ती क्या कहते हो, भक्ती में भी धोखा है, बिना आचरण होती पावे सारी भक्ती धोका आहे. जर आचरणच नसेल तर भक्तीला काही अर्थ राहणार आणि म्हणून भक्तीसाठी निर्धार पाहिजे.
नाही.
कशाचा? भजन शिकले असेल ना? कोणता? भक्ती विना.
उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा.
मग हा निर्धार कशाचा? मनाचा. आता इथं आले तुम्हाला करायचंय, तुम्ही या सगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या आहे, हे असं असं हे समजते ना? याच्यापासून नक्की,
दूर राहायचं. हो.
कारण हे सगळं बाहेरून पाहता. आणि एवढंच नाही, ते इथं यायच्या आधी मला सांगा की किती लोकांना भजन येत होते रे? वा, एवढ्या नाही येत होते. बाकी बरं, भजन बुक पाहून, पुस्तक पाहून, टीव्हीवर पाहून, मोबाईलवर पाहून पाठ केले होते?
हो.
हा हो.
हो.
एवढंच नाही तर चांगले संस्कार द्यावे लागतात, बरोबर आहे? पिक्चरचे गाणे, पिक्चरचे गाणे कोणत्या तरी पुस्तकातून पाठ करते का?
नाही. नाही. नाही.
मग बस मोबाईलवरून, टीव्हीवरून ऐकले, रस्त्याने जाता जाता की चालला म्हणत नाही का?
मोबाईल.
बरोबर आहे ना? आपल्याला असं करायचंय का?
नाही.
आपल्याला छान आता जे तुम्ही बारा भजन इथे पाठ केले म्हणता ना, हे भजन गुणगुणायचे. हा, तुम्ही पिक्चरचे गाणे म्हणणार आणि पिक्चरचे गाणे तुम्ही पुस्तक घेऊन पाठ केले का?
नाही. नाही.
असे चालता बोलता फिरता मोबाईलवर पाहिले, पाठ होऊन गेले नाही?
हो.
शिवा, ज्या शिवा देता त्या शिव्या देताना कोणी तुम्हाला शिकवल्या का? असंच येऊन गेलं. कारण वाईट गोष्टी शिकवाव्या लागत एवढंच नाही तर गांजर गवत माहित आहे का?
नाही.
माहित आहे? कोणी टोकते का? पेरते का? पण पराठी हा. म्हणून चांगल्या गोष्टी ज्या आहे ना त्या संस्कार रुजवावे लागतात, ठीक आहे? आणि ज्या वाईट गोष्टी आहे त्या मात्र ऑटोमॅटिक गांजर गवत कुठेही वापून दिसते, दिसते की नाही?
हो.
पण पराठी झालं, सोयाबीन झालं, एवढंच नाही तर हे छान छान इथं झाड आहे, झाडं काय करावं लागतात? लावावे लागतात, बरोबर आहे? आणि म्हणून मात्र तुम्हाला अगदी झाडं जसे लावले त्याचप्रमाणे या बालसंस्कार शिबिरामध्ये संस्काराचं बीज तुमच्यामध्ये रोवलेलं आहे. आता त्या संस्काराच्या बीजाला मात्र नवी पालवी फुटणार आहे. आणि झाड बघितलं, बी लावल्यानंतर हळूहळू मोठं होते, अंकुर येते, हळूहळू हळूहळू मोठं होते आणि मग कालांतराने त्याचं मोठ्या वृक्षामध्ये परिवर्तन होते, बरोबर आहे ना? लहानाचं झाड मोठं होते, अवघं तसंच आहे. आता तुम्ही बाल्यावस्थेत आहे, बालपणात आहे आणि ही अवस्था अशी आहे की जसं घडवलं, माती माहिती आहे, माती माती ओली केली, कुंभार दादा काय करते? मडके बनवणारा मडके बनवते. कोणत्या मातीची, ओल्या की वाळल्या? ओल्या. ओल्या. आणि एकदा काय ते बनवायला सुरुवात केली, माती ओली असेल, जसा आकार द्यायचा आहे तसा देता येते. आणि एकदा काय माती कोरडी झाली मग त्याचं मडकं बनवायचं असेल तर बनते का?
नाही.
दिवा बनायचा असेल तर बनते का?
नाही.
अशासारखं तुमचं आहे. आता बालअवस्था आहे, जसं शिकवत आहेत गुरुजी तसं तुम्ही ऐकते, आचरण करते आणि निश्चित करणार, वाईटांच्या संगतीत जाणार कारण संगत जीवनात फार महत्वाची.
नाही. नाही. आहे.
लक्ष ठेवा बा. झोपा लागल्या का?
नाही.
भुका लागल्या का?
नाही.
गुरुजी गुरुजी हो म्हणणार आहे जसं लवकर. हा, झाला का वेळ? नाही ना?
अच्छा, भजनाचं आहे, बरोबर, चालेल. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, फक्त एवढं विचारेल की तुम्हाला आता झोपायची गरज कारण भजनाची तासिका आहे म्हणते तुमची, मग झोपायचं, अभ्यास करायची गरज?
नाही. नाही. आहे.
कसा प्रश्न विचारला याच्याकडे लक्ष ठेवत जा. हा, प्रश्न पलटला तर उत्तर पलटलं पाहिजे. आणि गुरुजींनी सांगितलेलं, त्या ताईंनी शिकवलेलं ऐकायची गरज बरं झालं, नाही नाही म्हटलं.
आहे.
चला तर निश्चित ऐका, सुंदरसे संस्कार घडविल्या जात आहे, निश्चित तुम्ही घडणार आहे, याचं आचरण करा, वागणूक करा. जास्त मी या ठिकाणी बोलणार नाही, कारण बोलणं हे माझं मुळातच बोलण्यातच निघून जाते वेळ, आणि ती माझी कला आहे की ज्याच्यात मला रुची आहे. मी बोलायला लागले तर दिवस कमी पडेल, माझं बोलणं थांबणार नाही, पण मी जास्त बोलणार नाही, कारण हा संस्कार वर्ग आहे, शिबिर आहे आणि त्यामध्ये मलाही माहिती आहे की तासिका ठरलेल्या असतात आणि त्याप्रमाणे मात्र चालावं लागते. तरीही देखील आयोजक मंडळींनी मला वेळ दिला आणि तुम्ही सर्वांनी ऐकून घेतलं. महाराज यायचे, सोनवणे महाराज, आणि कधी येतात आई, कधी येतात आई, पण माझं येणं व्हायचं नाही. पण आज मात्र तो दिवस निघाला की आपल्या सर्वांची भेट झाली आणि भेटून आनंद वाटला की छान असं या ठिकाणी सुंदर मार्गदर्शन गुरुजी करत आहेत, सर्व ऐकत आहेत आणि इथून मात्र तुम्ही तसंच आचरण कराल, कराल ना? एवढीच आपल्या चरण कडून मी अपेक्षा करते आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देते. सद्गुरुनाथ महाराज की जय. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाडगे महाराज की जय.